डायबेटीजमध्ये काळजी इन the sense जसं आहे, मी तुम्हाला सांगितलं की शुगर लेवल्स आपल्या शरीराला एक ठराविक शुगर लेवलची सवय होऊन जाते. ज्यावेळी मेडिसिन्स घेतात किंवा जर इन्सुलिन एखाद्या पेशंटला चालू असेल तर त्यांनी आपल्या शुगर लेवल्स मॉनिटर कराव्यात, त्या मेंटेन कराव्यात. हायपोग्लायसेमिक अटॅक जे आम्ही म्हणतो ते येऊ न देण्याची काळजी घ्यावी. आणि मगाशी सांगितलं तसं शुगर म्हणजे बिस्किटचा एक पुडा असेल किंवा थोडीशी साखर असेल, ती नेहमी बरोबर ठेवावी, जेणेकरून त्यांना जर थोडीशी चक्कर येणे, अचानकपणे घाम येणे या गोष्टी जाणवल्या तर ती साखर देऊन इमिजिएटली जवळच्या डॉक्टरांना भेटावी.
आपण बघतोय की IT वाल्यांना शुगरचा बराच सिमटम्स वगैरे आपल्याला दिसत आहेत.
हो.
त्यांनी विशेष करून काय काळजी घ्यायला पाहिजे?
येस, आता IT sector जसं मगाशी आपण LPG reforms म्हटलो, आपलं सेडेंटरी लाईफस्टाईल एक 90% लोकांचं आपल्या सध्या सिटीजमध्ये ऑल ओव्हर इंडिया किंवा ग्लोबली हे झालेलं आहे. तर because of sedentary lifestyle आपलं तितकंसं मेटाबॉलिझम जे आहे ते होत नाहीये. IT क्राऊडमध्ये सुद्धा सेम हे आहे. आणि IT क्राऊडचे जे वर्किंग आवर्स आहेत ते बऱ्यापैकी 9 to 12 hours आहेत आणि लेट नाईट्स आहेत. त्याच्यामुळे रात्रीचं जर खाणं होत असेल जेवणानंतर तर ते टाळावं. शक्यतो हेल्दी फूड्स बरोबर ठेवावेत, जसे ड्रायफ्रुट्स असतील, फ्रुट्स असतील, काही स्नॅक्स असतील जे हेल्दी स्नॅक्स आपण आहेत मार्केटमध्ये ते बरोबर ठेवावेत. आणि आपलं जे ॲन्युअल हेल्थ चेकअप असतो, जो त्यांचा कॉर्पोरेट हेल्थ चेकअप असतो, त्याच्यामध्ये नक्कीच सहभागी व्हावं. त्याच्यामध्ये जर काही डायग्नोसिस आलं तर डॉक्टर्सशी कन्सल्ट करा.
आणि बऱ्याच जणांचं काम असं असतं की त्यांना ट्रॅव्हल करावं लागतं कामामुळे, तर त्यांनी ब्लड शुगर कसं मेंटेन करता येईल ट्रॅव्हल करताना?
येस, ट्रॅव्हल करताना सगळ्यात महत्त्वाचं शुगर्स लेवल फ्लक्च्युएट होतात, त्याला कारण आहेत because schedule hectic असतं किंवा प्लॅन्ड नसतं. दुसरी गोष्ट आहे की they should always carry their medicines. Most of the times they forget to carry their medicines, so गोळ्या बरोबर ठेवणं हे एक दुसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट आहे की तुम्ही जवळच्या ज्या ठिकाणी तुम्ही ट्रॅव्हल करताय त्या ठिकाणचे डॉक्टर किंवा एक जवळचा मित्र ह्यांना कल्पना देऊन ठेवणे की मला शुगर आहे, कंट्रोल अनकंट्रोल, आणि त्यानुसार ट्रीटमेंट व्यवस्थित घ्यावी.
आणि आपण बघतो की Diabetes झाली आहे आणि Diabetes रिव्हर्स करायसाठी ज्या प्रोसेस आहेत, म्हणजे आता काही तुम्ही सांगितलं ज्या प्रकारात काही डाएट आहे, काही हेल्थ रिलेटेड काळजी घ्यायची आहे त्या, तर त्याच्यावरती काही असं विशेष संशोधन सुरू आहे का की जर ते आलं तर खूप जास्त प्रमाणात त्याचा फायदा होईल आणि आपल्याला Diabetes कव्हर करायला, म्हणजे पोलिओ सारखा आपण Diabetes कंट्रोल करू शकू, असं काही?
Yes, definitely. WHO and all the global organizations आणि आपले इंडियनचे ICMR, Indian Council of Medical Research, they are working definitely on this. तर त्याच्यामध्ये काय करतायत ते की सगळ्यात महत्वाचं डायबेटिक्स पेशंट्समध्ये हे आहे की कंप्लायन्स टू ड्रग्स. रोज एखाद्याला दोन दोन किंवा तीन तीन गोळ्या घेणं हे कुणालाही आवडत नाही, जमत नाही किंवा ते टिकवता येत नाही.
तर त्याच्यासाठी वन्स अ मंथ इंजेक्शन्स देता येतील का, की एकदा ते इंजेक्शन दिलं की पूर्ण एक महिना तुमची शुगर लेवल्स नॉर्मल रेंजमध्ये राहते.
अरे वा.
तर ते एक इनोव्हेशन येते. Second is super rich and nutrient foods किंवा फूड पॅकेट्स किंवा कॅप्स्युल्स असे येतात की ते खाल्ल्याने तुमची शुगर खायची इच्छा सुद्धा कमी होईल आणि तुम्हाला एक बॅलन्स न्यूट्रिशन डाएट मिळाल्यामुळे तुमचं डायबिटीज किंवा शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये राहतील.
आणि समजा डायबिटीज झाल्यानंतर एक त्याबद्दल एक माहिती जर मिळवायची आपल्याला, जसं समजा नवीन व्यक्तीला डायबिटीज झाली आणि त्याला आणखी त्याच्याबद्दल समजून घ्यायचं आहे, तर याच्याबद्दल काही सोर्सेस आहे का?
रिसोर्सेस भरपूर तसे अवेलेबल आहेत तुम्हाला, बट मी जसं बेसिक सांगितलं, काय होतंय मला एक प्रॅक्टिसमध्ये जाणवते last 10 years when I am practicing की सध्या सोशल मीडिया म्हणण्यापेक्षा गुगल किंवा असं या गोष्टींचा वापर होऊन लोक त्याच्यावरती तो आजार वाचतायत. शेवटी त्या प्लॅटफॉर्मवरती सगळ्या रिसोर्सेसवरून आलेली माहिती एकत्र केलेली असते आणि ती दिलेली असते. आणि एक लाईट मोडमध्ये एनी इलनेस, सध्या साधा सर्दी खोकला असेल तरी फायनल लास्ट लाईन्स तिथे असे असतात, may lead to death. <laughs> So patient या सगळ्या गोष्टींना घाबरून जातो. तर माझं सिम्पल सजेशन आहे, जे मगाशी आपण गोष्टी डिस्कस केल्या, तुम्ही योग्य आहार, झोप, तुमचा व्यायाम या सगळ्या गोष्टी फॉलो करणे, पॉलिडिप्सिया, पॉलियुरिया, पॉलिफेजिया, अतितहान, अतिभूक आणि लघवीला सतत लागणे या गोष्टी जाणवल्या तर त्या डॉक्टरांशी, तुमच्या फॅमिली डॉक्टरांशी कन्सल्ट करणे आणि वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा आपली रॅन्डम ब्लड शुगर करणे, या गोष्टी जर आपण पाहिल्या तर 99% तुम्हाला डायबिटीज होऊ शकत नाही.
नाही. आणि तुमच्या आतापर्यंतच्या सगळ्या प्रवासात तुम्हाला असं कुठलं एक कॉमन रिझन दिसलंय की याच्यामुळे डायबिटीस होतो, ऍटलिस्ट तुम्ही हे तरी कट करा?
खूप सिम्पल, एका शब्दात उत्तर द्यायचं तर इग्नोरन्स. इग्नोरन्स हे सगळ्यात मोठं कारण आहे डायबिटीजसाठी, की हे मला शुगर होऊ शकत नाही किंवा अरे कालच जास्त गोड खाल्लं होतं, मित्राच्या घरी जेवायला गेलो म्हणून शुगर, आज शुगर जास्त आली, डॉक्टर मला शुगर नसेल. दुसरी गोष्ट, टेस्टच चुकीची असेल की परत करूया. डॉक्टरांनी फॉलोअपला बोलवल्यानंतर मॅक्झिमम टाइम्स फॉलोअपला न येणे, ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही आमच्या टर्ममध्ये इग्नोरन्स म्हणतो. तर सिम्पल आहे, तुम्ही थोडंसं एक प्रोसेस आहे त्याला फॉलो करा. जे तुमचे विश्वासू डॉक्टर्स असतील, कन्सल्टंट्स असतील, त्यांच्यावर ट्रस्ट करा आणि सिम्पल तुमचे शुगर लेवल्स जर मेंटेन ठेवले रेंजमध्ये तर शक्यतो काय अडचण येत नाही.
आणि आपलं हे शुगर मेंटेन ठेवण्यासाठी कसे सुपर फूड वगैरे काही आहेत का?
आहेत तसे सुपर फूड्स आहेत. एक सिम्पल एक 2-3 आपल्या घरगुती उपाय जे मी सांगतो, मेथीचे दाणे जे बऱ्यापैकी मी पेशंट्सला सांगतो आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट्सही आहेत. मेथीचे दाणे हे सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात. ते रात्री एक ग्लास पाण्यामध्ये भिजवत घालणे, सकाळी उठले की ते मेथीचे दाणे उपाशी पोटी चावून चावून खाणे आणि जे पाण्यात आपण ते भिजवले ते पाणी पिणे, हे एक घरगुती उपाय आहे ज्याचे चांगले रिझल्ट्स आहेत. आणि थोडं कारलं जसं आपण म्हणतो त्याचे डेफिनेटली रिझल्ट्स आहेत. लोक कारल्याचा ज्यूस असेल किंवा कारलं वेगवेगळ्या प्रकारामध्ये खाणे, शिजवून खाणे आहे, या गोष्टी असतील. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण लिंबाचा पाला आणि गूळ हे कडू जे आहे त्याचं एक हे मिश्रण करून खातो, तेही एक खूप चांगला त्याच्यावरती हे आहे.
पाला,
तर आपल्याला जर लिंबाचा पाला घरामध्ये किंवा आजूबाजूला अवेलेबल असेल तर दिवसातून दोन कडू लिंब तुम्ही धुवून चांगले जर उकळून पाण्यात घेतले आणि ते खाल्ले तर डेफिनेटली शुगर लेवल्स नॉर्मल राहण्यामध्ये त्याचा फायदा होतो.